लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
आदिवासी भागात दिवसा 8 तास वीज पुरवठा सुरू, जनसेवक अनंत घाणे यांच्या पाठपुराव्याला यश. अकोले तालुक्यातील शेंडी भंडारदरा आदिवासी विभागात शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेसह शेती व पाणीपुरवठ्याच्या दृष्टीने महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून रात्रीऐवजी दिवसा 8 तास थ्री फेज वीज पुरवठा देण्यात मान्यता देण्यात आली आहे. यासाठी जनसेवक डॉक्टर अनंत महादू घाणे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आलं आहे. या परिसरात सध्या रात्री व दिवसा प्रत्येकी 8 तास वीज पुरवठा अशी वेळ ठरवण्यात आली होती. मात्र बिबट्यांची वाढलेली संख्या आणि दिवसाढवळ्या होणारे हल्ले यामुळे रात्री शेतीसाठी पाणी भरणं शेतकऱ्यांसाठी जीवघेणं ठरत होतं. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. कोलटेंभे गावचे सरपंच एकनाथ सारुकते, तुकाराम सारुकते, हनुमंत बुळे, क्रू उबाऊस संस्थेचे तुकाराम खाडे, उमरे पाटील, सुनील पवार, अमृता झडे, मारुती खाडे, किसन भागडे यांच्यासह परिसरातील बहुसंख्य शेतकऱ्यांनी दिवसा वीज पुरवठा देण्याची मागणी जनसेवक अनंत घाणे यांच्याकडे केली. या मागणीची दखल घेत समाजसेवक डॉक्टर अनंत घाणे यांनी डॉक्टर DY Sonawane यांच्याशी दूरध्वनीवर संपर्क साधून दिवसा वीज देण्याची मागणी केली. त्यानुसार सुरुवातीला दिवसा 6 तास थ्री फेज वीज पुरवठा सुरू करण्यात आला आहे. मात्र 6 तास वीज अपुरी ठरत असल्याने अनेक ग्रामपंचायतींना दिवसाआड किंवा 8-8 दिवसांनी वीज पुरवठा करावा लागत होता. याचा फटका शेतकरी व नागरिकांना बसू लागला. याबाबत शेतकरी वर्ग व विविध गावचे सरपंच यांनी पुन्हा एकदा दिवसा 8 तास थ्री फेज वीज पुरवठा देण्याची मागणी अनंत घाणे यांच्याकडे केली. माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता बेंडकुळी साहेब यांच्याकडे जनसेवक अनंत घाणे, सरपंच राजाराम झडे, सरपंच सागर रोंगटे, बाजीराव संगभोर, किसन मधे यांच्यासह शेतकरी वर्गाने निवेदन सादर केलं. या निवेदनाची दखल घेत सोनवणे साहेब, बेंडकुळी साहेब व भोईर साहेब यांनी रात्रीऐवजी दिवसा 8 तास थ्री फेज वीज पुरवठा सुरू करण्याचं आश्वासन देत त्यास मान्यता दिली. या निर्णयामुळे शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळाला असून परिसरातील शेतकरी व ग्रामपंचायतींनी जनसेवक अनंत घाणे तसेच संबंधित अधिकारी व कर्मचारी यांचे मनापासून आभार मानले आहेत.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६५७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.